Panvel मधील आदिवासींच्या घरासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी रखरखत्या उन्हात ठिय्या आंदोलन करत आदिवासी बांधवांच्या घरावर कारवाई कराल तर मी स्वतःला या ठिकाणी पेटवून घेईन अशा शब्दात आक्रमक भूमिका घेत थेट आत्मदहनाचा इशारा सिडकोला दिलाय. त्यामुळे सिडकोने एक पाऊल मागे येत Panvel Uran मधील सिडको परिक्षेत्रातील आदिवासींच्या घरे वस्त्यांच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेणार असल्याचे आश्वासन सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांनी दिले. तसेच जोपर्यंत आदिवासींच्या घरांबाबत ठोस आणि सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत कोणतीही कार्यवाही करायची नाही अशी रोखठोक भूमिका आमदार प्रशांत ठाकूर व आमदार Maheshbaldi यांनी मांडली असता त्याला सिडकोकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. त्यामुळे कारवाईसाठी आलेल्या सिडकोच्या पथकाला रिकाम्या हाती माघारी जावे लागले असून त्यामुळे Panvel Uran मधील सिडको परिक्षेत्रातील आदिवासी बांधवांना मोठा दिलासा मिळालेला आहे. दरम्यान करंजाडे जवळील आणि वडघर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील फणसवाडी येथील आदिवासींच्या घरावर तोडक कारवाईसाठी सिडकोचे अधिकारी, जेसीबी व तत्सम मशिनरी, अग्निशमन दल, पोलिसांचा फौज फाटा मोठ्या प्रमाणात आल्याचे समजताच आमदार प्रशांत ठाकूर यांनी या ठिकाणी धाव घेत आदिवासी बांधवांना धीर दिलेला पाहायला मिळाला. Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनुजिया रिपोर्ट, Navi Mumbai.